नमस्कार, मी संजय पाटेकर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे सुंदर अशा सह्याद्रीमधून, म्हणजे माझं गाव काजिर्डा या सुंदर अशा धबधब्याखाली आणि या सुंदर अशा भातशेतीखाली तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवरती. गणपतीला आलो आहे, गणेशोत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, कारण गणेशोत्सवाची एवढी आवड निर्माण झाली गेल्या कित्येक वर्षापासून 7 ते 10 वर्ष येतोय मी. मी पहिला मुंबईमध्ये गणेशोत्सवामध्ये राहायचो, त्याच्यानंतर आता गणपतीला मी गेले 7-8 वर्ष येतो. खरंच खूप छान छान अशी धमाल मस्ती आणि भक्तिमय वातावरण असतं, सुंदर अशा आरत्या, भजनं. आणि आत्ताच आम्ही आमच्या वाडीमध्ये कमीत कमी 40 घरं आहेत, तर आता आम्ही थोड्याच वेळात 5:30 वाजता आरत्याला सुरुवात करणार आहोत. तर अशा सुंदर भक्तिमयमध्ये आरती आणि भजनामध्ये म्हणून कोकणातील प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक सदस्य कोकणामध्ये गणेशोत्सवाला येतो, त्याचा आनंद घेतो आणि सुंदर अशा सह्याद्रीचा मनमुराद आनंद घेतो. सुंदर असा धबधबा आणि सुंदर असा काजिर्डा गाव. तर तुम्ही कंटिन्यू माझ्या यूट्यूबवरती की पुढे खूप असे छान व्हिडिओ येतील माझे. चल, चल. भाई मंडळाचे खजिनदार एक वेगळा ग्रुप सांभाळत आहेत आणि संजय पाटेकर आणि पिंट्या एक वेगळा ग्रुप सांभाळतोय. 40 घर आहेत, 20-20. अरे सावंत कंपनी आले एवढ्या पहिल्या वर्षानंतर दादा आलाय.
संजय पाटेकर असतातच, पण स्वतःच्या घरात असतात, नंतर पळतात.
चला. हा, नक्की नक्की नक्की. देव जय मंगल मूर्ती, दर्शन मान कामना पूर्ती, जय देव जय देव. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. आरत्याची प्रसाद चांगले असेल तरच घेतात, नाहीतर फरसाण असेल तर पळतात. या आरत्यांची धमाल मस्ती आमची असते. आता माझ्या पालकरांच्या इथे आरतीसाठी आमचे काकू आहे, काका खास मुंबईवरून आलेले आहेत. 5:30ला झाल्या सुरुवात आरतींची, आता 7:30 वाजलेत. 2 ग्रुप केले म्हणून पूर्ण आरती झाल्यात. आता चाललो आहेत आम्ही पमेदाची इथे आणि तिथून आज 7 ते 8 भजनं आहेत. आज पूर्ण एक्सप्लोर करायची आहेत. पोरं हळूहळू पळतायत. आता आम्ही प्रमोद आरडे यांच्या इथे भजन केलेलं आहे आणि आज वाडीतलं तिसऱ्या दिवशी मधलं आमच्या वाडीमधून दुसऱ्या बाहेरचं भजन आहे, म्हणजे आम्ही चाललो आहे राणेवाडीमध्ये.
मित्रांनो, आता प्रमोद आरडे दादाजी इथलं भजन झालंय. आता आम्ही राणेवाडीत चाललोय. मग तिथून आमचं दुसरं भजन सुतारवाडीत आहे. मग आपण सुतारवाडीत परत ब्लॉग चालू करू. नका चालू.
आमच्या वाडीतील ह्या वर्षीतलं वाडीच्या बाहेरचं म्हणजे राणीवाडी पहिलं भजन आहे. मस्त मी आम्ही भात शेतू जिथं आम्ही मूर्ती आणतो त्या रस्त्याने आम्ही चाललो आहे. मस्तपैकी छान अशा लाईट बिट पोरं कमी ते बाहेर कमी ते 20 ते 25 पोरं आहेत. पिंट्या आरडे पळालाय.
तो ज्ञानराजा सुपात्र. दया कविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
पुंडलिक वरदेव ज्ञानदेव पंढरीनाथ हरिहरा. सदा संतांचा छत्रपती शिवाजी महाराज, गणपती गजानन
महाराज की जय.
सावळे राम.
राम कृष्ण हरे गोविंद, राम कृष्ण हरे गोविंद. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
त्याने भजन केले निर्माणाचा आहे तोर भगवान. त्याने भजन केले निर्माणाचा आहे तोर भगवान.
आता आपण राणेवाडीतून निघत आहोत. राणेवाडीतलं भजन झालं आहे आरड्यांच्या घरातलं आणि तिथून आता आम्ही निघतोय. सुतारवाडीत एक भजन आहे, तिथून सुतारवाडीतून भजन करून आम्ही नंतर मग आमच्या वाडीमध्ये दोन भजन आहेत ती करणार आहोत. तर खूप असा भक्तिमय खूप असे भक्त रसिक आलेले आहेत. लक्ष आहे माझं.
नागेश्वर देवा की जय. जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण.
मधील एक भजन आणि आत्ता सुतारवाडीमधील कोंड्या सुतार सुतार हे प्रसिद्ध मूर्तिकारांच्या येथे भजन झालेलं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे. 10:30 वाजले. 5:30 वाजता जो आरतीचा गजर सुरू झाला होता, आरतीचा त्याच्यातलं भजन, त्याचा 10:30 वाजलेत. अजून आमच्या वाडीतले दोन भजन आहेत, म्हणजे अजून कमीत कमी 12 तरी वाजतील आजच्या दिवशी. कृष्णाबुवा
दाखवू नको, दाखवू नको. सध्या कृष्णाबुवा बिझी आहे सध्या.
त्याच्या कृष्णाबुवामुळे आपल्या भजनाला रंगत आहे. आणि आता मुसळधार पाऊस पडतोय, तरीही कोणाकडे छत्र्या नाही आहेत किंवा मोबाईल भिजत आहेत.
तो टॉर्च आहे.
फक्त टॉर्च आहे, तरी पण ती भक्ती असते गणरायाची. त्या भक्तीमध्ये विलीन होऊन आम्ही सगळेच भक्तजन चालतोय. हीच खरी भक्ती. यामुळेच कोकणातील माणूस गणेशोत्सवासाठी येतो, हा आनंद व्यक्त करण्यासाठी. ये लवकर. पाऊस तुम्ही बघू शकता, दिसतोय की नाही माहिती, काय माहिती. मोबाईल भिजतोय मला थोडाफार. पाऊस जोरात पडायला लागला.
हा भिजतो थोडं. ए, या लवकर. संकेत सावंत आणि कृष्णा बुवा आज पाठी राहिले होते. कृष्णा बुवामुळे आमच्या घरा भजनाला जी रंगत आहे तो खूप छान असा गायन, त्याचा आवाज. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या घंटेचे बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज दिसतील. धन्यवाद. गावावरून आलो आणि सलग 2 आठवडे माझ्या सहली झालं, कोरीगड आणि दुसरा राजगड. त्यामुळे मला गावातील व्हिडिओ गणपतीचे एडिट करायला भेटले नाहीत, त्यामुळे क्षमा असावी. आता व्हिडिओ येतील ह्या आठवड्यात नक्कीच.